जय जय रामकृष्ण हरी. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश महोत्सवाच्या सर्व माझ्या जितके फॉलोअर्स आहेत त्यांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आता आपण या व्हिडिओमध्ये गेल्या वेळेस आपण धन्य आजी दिन संत दर्शनाचा हा अभंग पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण धन्य आजी दिन या अभंगाचा चरण पाहणार आहोत. तर या अभंगाचं चरण आपण दिलेलं आहे मधुवंती रागात. मधुवंती राग हा तुडी थाटामधला आहे. म्हणजे मधुवंती रागाचा थाट तुडी आहे. गायन समय आहे दिवसाचा चौथा प्रहर. वादी स्वर आहे प. संवादी काही लोक षडज लावतात, काही लोक रे लावतात. आणि याची जाती आहे औडव संपूर्ण. याच्यामध्ये म तीव्र आहे आणि ग कोमल आहे या स्वरात. आणि आरोहामध्ये 5 स्वर आहेत, अवरोहामध्ये 7 स्वर आहेत. हे ग कोमल हे आणि म तीव्र हे आहे. यमन रागातलं म म घ्यायचं या रागात. तर अशा प्रकारे याचा आपण आरोह अवरोह पाहूत. तर प्रथम आपण आरोह पाहूत. आरोहाला काय केलं आपण? नि सा नि खाली घेते खाली नि सा ग म, सॉरी, नि सा ग म प नि सा सा नि द प म ग रे सा. पकड पकड सा नि सा ग रे सा नि सा ग म म वर थांबायचं. पुन्हा ग म प प वर थांबायचं. म प द सा नि द प म म वर थांबायचं. ग रे सा आकारात आ आ आ आ. आता याच्या आपण आरोह अवरोह आणि पकड पाहिली. आता आपण याच्यातली चाल बघू. एका जनार्दनी घडो त्यांचा संघ. आधी चाल म्हणतो मी. कसं कशी म्हणायची? एका ज एक एका जनार एका जनार. कुठं राहायचं? म प म म प म ग रे सा म प म ग रे सा. एका जनार्दनी रे सा घडो, घडोला निसा, घडो त्यांचा संग ग म प प. एक लाईन क्लिअर. एका जनार्दनी घडो त्यांचा संग. आता न व्हावा म प मग वियोग म प प जन्म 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 जन्मी नि नि सा नि ध प. न व्हावा वियोग म प मग म प प नि नि सा नि ध प प. मज मज वाटे म प मग रे सा त्यासी रे सा आलिंगन निसा ग म द्यावे प प मज वाटे त्यास आलिंगन म प मग रे सा रे सा नि सा ग म प प. पुन्हा कदान म प मग सोडावे म प प चरण त्यांचे नि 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 सा नि ध प प. कदान सोडावे म प म ग म प प चरण त्यांचे नि नि सा नि ध प प मज वाटे त्यास आलिंगन द्या मज वाटे त्यास आलिंगन. शेवटचा तिहाई आलिंगन द्यावे निसा ग म प प निसा ग म प प. ओके. तर आपण आता या अभंगाचं सरगम पाहिलेलं आहे. आता आपण याचं टाळ पाहू. तुम्हाला टाळाचं मी सुरुवातीला सांगितलं की सुरुवातीला आपण टाळ असं जातो, म्हणजे ज्या ठिकाणी आपला अभंग उचलायचा त्या ठिकाणी असं आणि ज्या ठिकाणी तोडायचं त्या ठिकाणी असं. मग तर आता आपण सुरुवात कशी केली आहे या अभंगाची बघा. ठेवण जी आहे ती चौथ्या मात्रा सुरू होती आहे. सुरुवात हा चौथ्या मात्राला. तर आता बघा, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. संगवर पॅटर्न होत्या संग संग फक्त 1 2 3 पर्यंत, लगेच आपल्या 4ला एक उचलायचे. कसं? एका जनार्दनी घडो त्यांचा संग. एका ज, एका ज 4 5 6. एका जनार एका ज 4 5 6 7 पर्यंत. हा, एका जनार आणि जनार मधलं नार 8 वर. एका जनार धनी, धनी 1 ते 3 पर्यंत. एक एका जनार्दनी घडो त्या, घडो त्या, म्हणजे घडो त्यांचा म्हणलं त्या आणि घडो 4, घडो त्या 4 5 6 7 पर्यंत. घडो त्यांचा, त्याचा उच्चार 7 पर्यंत आणि 7 8 वर. संग, संग 1 ते 3. एका जनार्दनी घडो त्यांचा संग न व्हावा, न व्हावा, न व्हावा 4 5 6 7 न व्हावा वियोग, वियोग, वियोग बघा 8 1 2 3 4 5 पर्यंत. हा, वियोग जन्म, जन्मो जन्म मधलं फक्त जन्मो 6 7 8 जन्मो जन्म लगेच न व्हावा वियोग जन्मो जन्मी लगेच मज वाटे. जन्मोजन्मी संपलं, जन्मोजन्मी 3ला संपवायचं आणि लगेच 4 चौथ्या त्याला मज वाटे उठायचे. जन्मो जन्मी मजवा, मजवा 4 5 6 7 पर्यंत. मज वाटे त्यासी, वाटेमधलं ते आणि त्यासी 8 1 2 3 पर्यंत. ते त्यासी आलिंगन, आलिंगन 4 5 6 7 8 पर्यंत. आलिंगन द्यावे मज वाटे त्यासी, आलिंगन द्या पुन्हा कदान, कदान 4 5 6 7 कदान सोडावे, सोडावे 8 1 2 3 4 5 पर्यंत. कदान सोडावे चरण, चरण 6 7 8 चरण त्यांचे कदान, त्यांचे 1 2 3 पर्यंत. कदान सोडावे चरण त्यांचे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, आलिंगन, आलिंगन 4 5 6 7 8 आलिंगन द्यावे, द्यावे 1 2 3 द्यावे आलिंगन द्यावे. दुसऱ्या वेळेसच्या आलिंगन द्यायला डायरेक्ट 7 8 आणि 1, एकच्या पुढे टाळा चालू झाला, एक वर स्टॉप, थांबायचं म्हणजे थांबायचं. सा ग रे सा नि सा ग म ग म म प द सा नि ध प म ग रे आ आ आ आ आ एका जनार्दनी घडो त्यांचा संग एक न व्हावा जन्मो जन्मी न व्हावा जन्मो जन्मी मज वाटे आलिंगन मज कदा न सोडावे चरण त्यांचे मज वाटे आलिंगन मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे. आ अशा प्रकारे आजचे आपण चरण आपल्याला कसं वाटलं आम्हाला कमेंटच्याद्वारे कळवा. आणि आमच्या या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, पण अजून जास्तीत जास्त तुम्ही लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आमच्या काही अजून त्रुटी असतील तर कमेंटच्याद्वारे आम्हाला कळवा. आणि या व्हिडिओला आमच्या
भरपूर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.